नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं BMS, BHMS आणि BUMSचा तिसरा राऊंड ऑलरेडी पूर्ण झालेला आहे. MBBS, BDSचा सुद्धा तिसरा राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला होता. त्याची ॲडमिशन प्रक्रिया जे तर संपण्याच्या संदर्भाने आज 4 तारीख आहे, आजचा शेवटचा दिवस आहे. तर तिसरा राऊंड ऑलरेडी 30 तारखेलाच पूर्ण झालेला असल्यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांची विचारणा होती की आता पुढचा राऊंड नेमका कधी होणार आहे. त्या पहिले तर सुरुवात इथून आहे की होणार आहे का, होणार असेल तर तो कधी होणार आहे. तर BMS प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिली प्रक्रिया असते की पहिले ऑल इंडियाचा राऊंड होतो आणि नंतर स्टेटचा राऊंड होतो. त्या संदर्भानं AACCCच्या माध्यमातून चौथ्या राऊंडचं शेड्यूल जे आहे ते ऑलरेडी आलेलं होतं. ते शेड्यूल जे आहे ते साधारण 3 नोव्हेंबरपासून सुरू झालेलं, म्हणजे कालपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यात भाग घ्यायचा आहे, विशेषतः डीम युनिव्हर्सिटीला BMSला ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा गव्हर्नमेंट BMS कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे, गुण चांगले आहेत, 400+ स्कोर आहे, तर असे मुलं या AACCCच्या प्रक्रियेत भाग घेतात. अर्थात ते तिसऱ्या राऊंडपर्यंत कुठेही जॉईन नसावेत. तर 3 नोव्हेंबरपासून या रजिस्ट्रेशन प्रक्रियेला आता सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख म्हणजे 5 नोव्हेंबर, म्हणजे उद्याची, उद्या दुपारी 2 वाजेपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्या ठिकाणी ओपन आहे. त्यानंतर पेमेंट फॅसिलिटी जे काय सिक्युरिटी डिपॉझिट वगैरे भरावं लागतं त्या संदर्भानं ती सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया जी आहे तर ही उद्या रात्री 12पर्यंत, 11:55पर्यंत उपलब्ध आहे. सो थोडक्यात पहिले AACCCचा स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड होईल, जो की चौथा राऊंड ज्याला आपण म्हणूया. या राऊंडची प्रक्रिया 5 तारखेला चॉईस फिलिंगच्या संदर्भानं संपेल. 8 नोव्हेंबरला याचा रिझल्ट लागेल आणि 10 नोव्हेंबरपासून 17 नोव्हेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना मिळालेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेत आहे. मग महाराष्ट्राचा राऊंड कधी होणार? तर महाराष्ट्राच्या राऊंडची प्रक्रिया विशेषतः चॉईस फिलिंगच्या संदर्भानं ती साधारण 10 तारखेच्या आसपास सुरू होऊ शकते. कारण AACCCमध्ये चौथ्या राऊंडला ज्या मुलांना अलॉटमेंट मिळेल त्यांना ते घेणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. तर जे मुलं तिकडं जातील, ज्यांना अलॉटमेंट मिळेल, तर त्या मुलांना मग महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्याच्या संदर्भानं जे ते काहीतरी प्रॉपर गाईडलाईन येतील. जे मुलं जॉईंट होतील कदाचित त्यांना महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये भागसुद्धा घेता येणार नाही. आणि चौथा राऊंड आहे, त्यामुळे ॲडमिशन घेणं कंपल्सरी असतं. तुम्ही सोडलं तरी राऊंडच्या बाहेर, ॲडमिशन घेतलं तरी राऊंडच्या बाहेर, हा नियम असतो. त्यामुळं चौथा जो ऑल इंडियाचा राऊंड आहे, जो AACCC conduct करणार आहे, तो पूर्ण होऊ देणं गरजेचं आहे. किमान त्याचा निकाल लागण्यापर्यंत तरी महाराष्ट्राचा शेड्यूल जे आहे ते येणार नाही.
म्हणजे थोडक्यात काय, तर महाराष्ट्राचा राऊंड सुरू होण्यासाठी BAMSच्या संदर्भाने सांगतोय, 85% कोटा, त्यासाठी किमान अजून एक आठवडा लागेल. आज ऑलरेडी 4 नोव्हेंबर आहे. साधारण 10 नोव्हेंबरच्या आसपास याच्या बाबतीतलं प्रॉपर शेड्यूल किंवा त्याची क्लॅरिटी आपल्याला उपलब्ध होईल. सो जे जे मुलं BAMSच्या प्रक्रियेसाठी महाराष्ट्राच्या राऊंडची वाट पाहत आहेत, BHMSसाठी वाट पाहत आहेत, त्यांना अजून किमान 5-6 दिवस वेटिंग करावं लागेल. या दरम्यानच्या काळामध्ये जर आपल्याला कमी गुण असतील आणि BAMS करायचं असेल, BHMS करायचं असेल, तर अदर स्टेटचे सुद्धा पर्याय सध्या उपलब्ध आहेत, जे की कालांतरानं नसतील. कृपया लक्षात घ्या मी काय सांगतोय. एखाद्याला BAMS करायचं आहे, बाहेर राज्यात जाण्याची तयारी आहे, महाराष्ट्राचं बजेट नाही आहे, तर त्या मुलांना सुद्धा निर्णय घेण्यासाठी हीच ती योग्य वेळ आहे की जेव्हा तुम्हाला बाहेरच्या राज्याचे सुद्धा दरवाजे सध्या उघडे आहेत. अजून 8-15 दिवस याच्यामध्ये कालावधी गेला तर कदाचित मग मात्र आपल्याला एखाद दुसरा स्टेट उपलब्ध राहील, कारण बरेचसे ठिकाणचे तिसरे राऊंड आता जाहीर झाले आहेत. विशेषतः MPचा तिसरा राऊंड ऑलरेडी पब्लिश झालेला आहे. म्हणजे जशी महाराष्ट्राची प्रक्रिया होती त्याप्रमाणे तिथली झालेली आहे. कर्नाटकचा जवळजवळ तिसरा राऊंड आता होतोय आणि 3 राऊंड नंतर झाल्यानंतर चौथा राऊंड मॉपअप राऊंड ज्याला आपण म्हणूया किंवा स्टे राऊंड म्हणूया, हे झाल्यानंतर काही राज्यांमध्ये स्पॉट राऊंड असतो आणि काही राज्यांमध्ये त्यानंतर सुद्धा राऊंडची प्रक्रिया असते. स्टेट टू स्टेट हे थोडंसं व्हॅरी करतं. सो ज्या ज्या मुलांना बाहेर राज्यात जायचं असेल त्यांनासुद्धा निर्णय घेण्याची हीच ती वेळ आहे. हाच तो योग्य टाईम आहे की जेव्हा तुम्ही आता ठरवणं अपेक्षित आहे की तुम्हाला बाहेर राज्यात जायचं आहे का. जायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सध्याच्या स्थितीमध्ये जे आम्ही सेवा देतो त्याबद्दल UPसाठी आता आपल्याला संधी उपलब्ध आहे, MPसाठी आहे आणि कर्नाटकसाठी सुद्धा आहे. सो जे जे विद्यार्थी इच्छुक असतील की ज्यांचं बजेट कमी आहे, साधारण UPमध्ये 10-11 लाखात BAMS होतं, कर्नाटकात म्हणलं तर आपण साधारण 17-18 लाख 16 लाखापासून उपलब्ध आहेत कॉलेजेस आणि MPमध्ये पण 17-18 लाखाच्या रेंजमधले कॉलेजेस उपलब्ध आहेत. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांचं हे बजेट असेल त्यांना अदर स्टेटमध्ये आपल्याला लगेचच मदत करता येईल. आणि ज्यांचं महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये जायचं आहे, मेरिटवर ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी महाराष्ट्राच्या राऊंडची नक्की वाट पाहावी. फॉर एक्झाम्पल आता एखाद्याला 297, 298, 295 मार्क्स आहेत तर हे मुलं नक्की लागतील अशी परिस्थिती आहे, कारण जवळजवळ बऱ्याच कॅटेगरीचे कट ऑफ हे 300च्या आसपास प्लस मायनस 2-3 मार्क असू शकतील आलेले आहेत. सो त्यांना संधी आहे. परंतु ज्याला 200 मार्क आहे, 225 मार्क आहे, 240 मार्क आहे, 250 मार्क्स आहे, 260 मार्क आहे, रिपीट करायचं नाही आहे आणि महाराष्ट्राचं मॅनेजमेंटचं बजेट नाही आहे, तर अशा मुलांना अदर स्टेटशिवाय पर्याय नाही आहे. सो ज्यांना ज्यांना अशा पद्धतीचं परिस्थिती असेल त्यांनी कृपया Aspire Educare Instituteला नक्की संपर्क करा. मी स्वतः तुम्हाला भेटेल, सगळी माहिती देईल आणि मग त्यानंतर तुमची प्रक्रिया जी आहे आपल्याला करता येईल. UPसाठी जर इच्छुक असाल, म्हणजे हे सगळं ओव्हरऑल सांगितलं मी, पण UPसाठी जर इच्छुक असाल, उत्तर प्रदेशला जायचं आहे, 10-11 लाख 12 लाखाचं बजेट आहे आणि 120 प्लस स्कोअर असेल तरीही तुम्ही आम्हाला येऊन भेटा.
सध्या जरी तुम्ही आता क्वालिफाय नसले तरी कट ऑफ रिड्यूस झाल्यानंतर तुम्ही इलिजिबल होता आणि मग तुम्ही तुमची प्रक्रिया आम्ही तिकडं करू आणि तुमचं ॲडमिशन करून देऊ. सो 120 प्लसवाले सुद्धा विद्यार्थी आम्हाला अप्रोच करू शकतात. सो ही महत्त्वाची माहिती BMS admission संदर्भात. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.